आणि त्या लग्न मंडपामध्ये आलेले आहे.
मंडप देवता ग्रंथ ग्रह प्रवडी, श्रीराम वंदती आवडी, आमुची तोडली बेडी, सोडविल बांधवडी लंकेची.
हो, म्हणून जे काही नवग्रह होते मायबाप, त्या नवग्रहाला सुद्धा त्या ठिकाणी माहिती होतं की जे प्रभू रामचंद्र आहे यांचं लग्न झाल्याशिवाय आमची बांधवडी सुटणार नाही. देवाची जे नवग्रह आहे हे नवग्रह सुद्धा राजा रावणाकडं कामारे होते, बंदिवासामध्ये होते. सर्व देव सुद्धा त्या ठिकाणी कामाला लावलेले होते.
स्टँड काढून घे खाली.
आता सर्वच मंडळी विचार करतील की आतापर्यंत जो आवाज होता तो आवाज चेंज कसा काय झाला?
मोठं.
तर सर्वांना माफी मागून या ठिकाणी मी सेवेला सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत हरिभक्त परायण सज्जन महाराज सायखेडकर हे या ठिकाणी वक्तृत्व करत होते, परंतु आता ही रामकथा आहे आणि रामकथेतून आपण भावाभावाचं प्रेम घेतो. भावाभावाचं प्रेम ज्याप्रमाणे आपण श्रवण करतो त्याचप्रमाणे आम्ही आत्मसात सुद्धा करतो. कारण आता जे वाचवायला बसलेले आहे हे माझे मोठे बंधू आहे आणि मी त्यांचा छोटा बंधू असून या ठिकाणी वक्तृत्व करत आहे. तर ज्या ठिकाणी राजा रावणाच्या बंदीमध्ये सर्व ग्रह पडलेले होते ते ग्रह सुद्धा त्या ठिकाणी मंडपामध्ये आले, त्यांनी मंडपाची शोभा वाढवली. मग काही जण म्हणाले देवबंदीमध्ये होते कशावर? आता आपण बऱ्याच वेळेस काय करतो की शिवा मल्हारी येळकुट येळकुट घे असं गजर करतो ना, कशाचा करतो तुकाराम महाराज? तळी उचलताना खंडोबाचा. तर त्याचं कारण काय होतं माहिती आहे का तुम्हाला? शिवा मल्हारी येळकुट येळकुट म्हणण्याचं कारण काय होतं? खंडोबा प्रभू जो राजा रावणाच्या बंदीमध्ये होते त्यावेळेस खंडोबाकडे काम कोणतं होतं माहितीये का? दाढ्या करायचं काम होतं, दाढ्या करायचं. आणि एक दिवस असा झाला चुकून राजा रावणाला तर हत्यार लागलं, त्याला आपण वस्तारा म्हणतो. राजा रावणानं काय केलं मंडळी माहितीये का? ओ त्या ठिकाणी येळून कुटलं, म्हणून आपण शिवा मल्हारी येळकूट येळकूट म्हणतो. म्हणून हे जे नवग्रह होते हे सुद्धा त्या ठिकाणी भगवंताच्या लग्नामध्ये, लग्न मंडपामध्ये आले. कारण यांना यावं लागत होतं, हे बी तेवढंच खरं होतं. कारण जर देवाचं लग्न नाही झालं तर यांची सोडवणूक करणारा या त्रिभुवनामध्ये कुणी नव्हता. बोला.
क्षेत्रफळ हो रात्री मंडपद्वारे जागती, रावणे हरिल्या क्षत्रवरती त्या रघुपती सोडविला.
ओ म्हणून जे काय असणारे शस्त्र राजा रावणानं हरवलेले होते, राजे हरवलेले होते, हे राजे जर लग्नच नाही झालं तर सीता राजा रावणाच्या बंदिवासामध्ये जाणार नाही. आणि जर समजा सीता गेलीच नाही तर प्रभू रामचंद्र राजा रावणाला मारायला जाणारच नाही. आणि जर गेलेच नाही तर आमची सोडवणूक होणार नाही. म्हणून जेवढी गरज राजा जनकाला लग्नाची होती त्यापेक्षा जास्त गरज या नवग्रहांना आणि सर्व राजांना, नवे नवे सर्व देवतांना होती. बोला.
देवता प्रतिष्ठा ईशारीती श्री वचिष्ठे विषय विधायुक्ती करविली राहती आल्हाद चित्ती दशरथा.
हो म्हणून जे काही असणारी देवक प्रतिष्ठा असते, आता आपल्याकडे केली जाते देवक प्रतिष्ठा, पण जर लग्न झालं तर आता मोठं अवघड झालं महाराज. या काळामध्ये लग्न होईल की नाही याच्याही भानगडी झाल्या. ओ पोरीच मिळायला तयार नाही, आणि असली कोणती कोणतं ते म्हणते नोकरीवाल्याला द्यायची. हो, आणि बिगारी नोकरीवाल्यान का घंट्या बांधायच्या का मग येईन काय करायचं सज्जन महाराज? हो, अशी अवस्था झाली मायबाप. पण तो मंडप त्या ठिकाणी असणारा सुसज्ज सुसज्ज केलेला होता आणि सर्व मंडळी त्या ठिकाणी देवक प्रतिष्ठा केलेली होती. आता देवक प्रतिष्ठा करायला काय तिथं साधारण बामण होता का? नाही. त्या ठिकाणी वशिष्ठ मुनीच्या हातानं राजानं देवक प्रतिष्ठा केली. बोला.
वाचारुणी ब्राह्मण सतनुस्ते शते करी गोदान, श्रीरामे सुनिया दान दान विधी अवधर.
हो, म्हणून त्या ठिकाणी असणारं कुठलंही जर देवकार्य करायचं असेल किंवा सुलग्न, सुलग्न कशाला म्हणतो आपण? हो, की चांगलं कार्य जर घरामध्ये करायचं असेल मायबाप तर ती भूमी शांत झाली पाहिजे, ते घर शांत झालं पाहिजे. हो, कारण लग्न म्हणजे दुसरं तिसरं काही नाही मायबाप, तो एक यज्ञ आहे. आणि जर यज्ञ करायचा असेल तर आपल्या नगरामध्ये संतुष्टी महत्वाची आहे. म्हणून त्या ठिकाणी जे यजमान असतात, ब्राह्मण असतात, त्यांना दान देणं तेवढंच गरजेचं आहे. नवे नवे जे याचक असतात, बरेच याचक असतात, त्यांनाही अपेक्षा लागलेली असते हो की कुणाच्या तरी घरी लग्न असलं, राजाच्या घरी लग्न असलं म्हणजे आम्हालाही काहीतरी मिळेल, ही एक अपेक्षा असते. म्हणून त्यांनाही त्या ठिकाणी जनकानं तृप्त केलं. बोला.
नेदीच लात्री या डिवरिया, नेदीच अत्यंत भुजरिया, चोर पाना खारवया मरळ कुंजरिया नेदीच.
अहो, म्हणून त्या ठिकाणी असणार दिवरिया आता गायी द्यायच्या. गायी देत असताना मरी गाय भवन को दान देणे की नाही. आता आपण काय करतो, जी गाय जास्त बेजार करायली महाराज नेता का होती, हो आम्हाला दान करायची. पण राजा जनकानं ज्या गायी दान केल्या त्या कशा केल्या? न दिधली डिवरिया, न दिधली लातारी, न दिधली सिंगारी. हो, मारणारी दिली नाही, लाता मारणारी दिली नाही, भाकड गाय दिली नाही. ज्या चांगल्या प्रकारच्या गायी होत्या त्याच गायी दान केल्या. बोला.
ऐश्या गाई दान देता आवतटे गडे गडे घडे ब्रह्महत्या, दानी वळता ती शांता होय देता नरपनाथा.
हो, म्हणून गाय कोणती दान द्यायची हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. जर अशा गायी दान दिल्या तर पुण्य लागत नाही. काय लागत? पाप लागत. मग पुण्य करिता होय पाप. हो, आणि जर पाप नसलं होऊ द्यायचं तर काय करावं? गाय दान देत असताना विचार करून दिली पाहिजे. आणि तशाच प्रकारच्या राजा जनक गायी दान करीत होता. हो, आणि जनक राजा म्हणजे काय साधी असती होती का काय होतं बाबा? देवाचा सासरा व्हायला नशिबात लागन ना. अहो, इथे नोकरीवाल्याचा सासरा व्हायला भाग्य लागत, मग देवाचा सासरा होता. बोला.
नेदीच फळवाटा प्रथमीच्या, नेदीच वृद्धा भविताच्या, तरुण सुदैवी सुधाच्या बहुमोलाच्या उत्तम.
अ म्हणून ज्या म्हाताऱ्या गायी होत्या त्या दान केल्या नाही. हो, ज्या कधीच दूध काढू देत नव्हत्या, त्या गायी दिल्या नाही. हो, ज्या गायी कधी येतच नव्हत्या, म्हणजे आपल्या भाषेमध्ये वासरू देत नव्हत्या, त्या गायी दान दिल्या नाही. चांगल्या अशा प्रकारच्या, हो, जी गाय आता चार दोन दिवसामध्ये येणार आहे आणि उत्तम प्रकारे दूध काढू देती, अशाच गायी दान केल्या.
सु सुवर्ण श्रंगी रोपे खुरी काश्य दोही पितांबरी रत्नपुच्छे सुकुमारी सालंकारी सोबत.
ओ म्हणून बाबा कशा गायी दान दिल्या? त्या काळात गायी तशा होत्या. हो, रत्नाच्या खुराच्या गायी होत्या, काही सोन्याच्या शिंगाच्या गायी होत्या, अशा गायी दान केल्या बाबा, साधारण गायी दान केल्या नाही. हो, कारण ते रामराज्य होतं आणि रामराज्य असल्यामुळं हो काही लोक या ठिकाणी संशय घेतील की गायीचे शिंग सोन्याचे कसे, पण बाबा झाले रामराज्य काय होणे आम्हासी. अहो ते रामराज्यच होतं, त्या ठिकाणी काय होणार नाही अशी गोष्ट डोक्यात सुद्धा आणायची नाही.
जैशा गाई देसी तैशा भरले तैसीच दक्षिणा संपूर्ण पुत्र दोही देतसे दान सुखी ब्राह्मण तेने केले.
ओ म्हणून जशा गायी दान केल्या, आता गायी कशा दान केल्या? चांगल्याच प्रकारच्या गायी दान केल्या मायबाप. त्याचप्रमाणे जे सोनं दान केलं ते सुद्धा चांगलंच केलं. आपल्यासारखं डाकी सोनं दिलं नाही. आपल्या शेवटच्या स्टेपला सुद्धा हो म्हणते ज्याच्या मण्यावर सालटे गेले का ते घ्या ना, कशाला महाराज तोंडात घालायला. हो, जे मनी खराब झाला तो आपल्या तोंडात. हो, अशी अवस्था तुमची आमची आहे. हो, पण त्या काळी तसं नव्हतं. बोला,
तीळ पात्रे घृत पात्रे श्री सरित भोजन पात्रे द्विजासी धनी नृपवरे श्रीरामचंद्रे उत्सवे.
कशा कशाचे पात्र दिले मायबाप? तिळाचे पात्र दिले, दुह्या दधा दह्याचे पात्र दिले, दुधाचे दिले, एवढंच नाही गावरान तुपाचे सुद्धा पात्र दिले. हो, अशा प्रकारचे दान त्या ठिकाणी करू लागले.
श्रीराम भावना वा भावन सकळ लोक करीती दान प्रत्यक्ष श्रीरामा निज दान भाग्य संपन्न दशरथा.
हो, भाग्य लागत मायबाप, कोणाच्याही पोटी देव यायला रिकामा नाही. हो, राजा दशरथ सुद्धा भाग्यवान, आणि राजा दशरथच भाग्यवान नाही तर ज्या जनक नगरीचा जावाई प्रभू रामचंद्र व्हायले, ती नगरी किती भाग्यवान. हो अहो, आपल्याला या ठिकाणी या ऑनलाईनच्या माध्यमातून ही रामकथा ऐकायला मिळाली, हे आपण सुद्धा भाग्यवान. नाहीतर विचार जर केला तर आता मला वाटतं बरेच दिवस झाले रामविजय ग्रंथ चालू होता आपल्या तांड्यामध्ये, त्याच्यानंतर रामकथा आपल्याला आजच ऐकायला मिळत आहे आणि ती बी या ऑनलाईनमुळं नसता. हो महाराज मंडळी, तसा जर विचार केला तर खरोखरच आम्ही भाग्यवान आहोत, कारण आमच्या गावामध्ये बारा वर्ष भावार्थ रामायणाच्या लगातार कथा झाल्या, बारा शक्ती प्रसंग झाले आणि या बारा शक्ती प्रसंगामध्ये आम्ही कंपल्सरी नऊ वर्ष वनवास केला. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे सत्तावीस वनवासापैकी सात वनवासी आमच्या तांड्यामधले होते. ही एक गर्वाची बाब आहे. आणि या रामायणानं पुण्य आणि पावन झालेली आमची भूमी आहे आणि त्या भूमीचाच आशीर्वाद म्हणून आम्ही आज व्यासपीठावर ऐकवला.
देवक प्रतिष्ठा जिगर हर्षे दान ते नृपवर, तेची समविध जात सुर, आला श्रेष्ठ सोदर कैकईचा.
हो म्हणून जो असणारा ज्येष्ठ सोदर होता कैकेयीचा, आता मामा हे सगळे बोलावून घेतले. लग्न म्हणल्यावर नवरदेवाच्या पाठीमागे उभं राहायला मामा लागन ना. हो आता लग्न घटिका जवळ आलेली होती, हो म्हणून सगळेला बोलावून घेतलं आणि सगळे पाहुणे रावणे त्या ठिकाणी आलेले होते. हो तर मंडळी आम्ही या ठिकाणी आता थांबणार आहोत. हो कारण दोन हरिविजय ग्रंथ चालू आहे, एक तांड्यामध्ये आहे, एक गावामध्ये आहे आणि वाचक सूचक आम्हीच असल्यामुळे दोन्ही ग्रंथामधले श्रोते थांबलेले आहे, त्यासाठी आम्ही माफी मागून या ठिकाणी थांबतो. परत कधी तुम्ही सर्वांनी आमच्यावरच्या प्रेमाखातीर आम्हाला ऑनलाईनची सेवा दिली त्याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत. मोडक्या तोडक्या शब्दामध्ये आम्ही आमची सेवा करण्याचा प्रयत्न केला. बोलता बोलता काही शब्द अपशब्द झाला असेल तर आपलं बालक म्हणून क्षमा करावी ही सर्वच सुज्ञ मंडळींना नम्रतेची विनंती. आम्ही या ठिकाणी थांबतोय. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय,
पवनसुत हनुमान.
की जय.